बिग बॉस मराठीच्या घरात आज होणार आहे जबरदस्त ठणाणा, कारण आज घरात होणार आहेत दोन धमाकेदार एंट्रीज, Rakhi Sawant आणि अभिजीत बिचुकलेची. तर बिग बॉसच्या घरात पहिली एंट्री होणार आहे Rakhi Sawantची. राखीने आपल्या अनोख्या अंदाजात घरात प्रवेश केला आहे आणि घरात येताच मी Rakhi Sawant तुमची पहिली बायको असं बिग बॉसला उद्देशून तिने म्हटलं आहे. इतकंच नाही तर राखीने निक्की तांबोळीला सस्ती Rakhi Sawant म्हणत घरात नवीन वादाची सुरुवात केली आहे. यानंतर दुसरी एंट्री आहे अभिजीत बिचुकलेची. अभिजीत बिचुकलेने सुद्धा आपल्या अनोख्या अंदाजात घरात प्रवेश केला आहे. मैं हूँ डॉन या गाण्याच्या तालावर अभिजीत बिचुकलेने घरात धुमाकूळ घातला. प्रोमोमध्ये असं दिसून येतंय की अभिजीत बिचुकले यांना आपला राग अनावर झाला आहे आणि ते घरातल्या सदस्यांची शाळा घेत आहेत. आता Rakhi Sawant आणि अभिजीत बिचुकले यांच्या एंट्री नंतर बिग बॉसच्या घरात कोणता नवीन ड्रामा होणार आणि कोणाचा पान उतारा होणार हे पाहणं मनोरंजक ठरेल. तर मंडळी, राखी आणि अभिजीत यापैकी कोणाची एंट्री तुम्हाला जास्त आवडली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.